ए थांब थांब, आता नाही, आधीपासून बघा.
तर काय विषय भावांनो, आज मी गेलेलो मामाच्या गावी रेठरे धरण येथे. तिथून आम्ही सर्वजण 2 किलोमीटर अंतरावर असणारे श्री BR Patil Sharma and agro tourism शेतकरी मटका. इथून आत गेल्या गेल्या आम्हाला पाणी,
बारकी पण पाण्यात बसली आणि मोठी पण पाण्यात बसली, लागली सगळी दंगा कराय. त्यानंतर दीदी आणि परी घसरगुंडीत बसून घसरगुंडीने खेळायला आली ती. आणि परत मामीने दीदीला पाण्यात बसून लागली, मामी गोल गोल फिरवायला दी. तर ही बारकी दोघं जण लागली तर पाण्याने खेळायला. आणि तसेच आम्ही परत स्विमिंग पूल बघण्यासाठी निघालो. स्विमिंग पूल बघून सगळी खुश झाली, ती सगळी लागली ती पाण्यात पाय बुडवून बाबा खेळायला. ही बघा दीदी आणि परी लागले पाण्यात पाय बुडवून खेळायला. त्यानंतर मामी म्हणाले माझा मामाचा व्हिडिओ कर, मग ते व्हिडिओ करायला लागलो. तर मामा म्हणाले सर्वांनी दोन हात वर करा, फोटो काढायचा आपल्याला. नंतर तसेच पुढे गेलो की Avenger, Chhota Bheem, Doraemon सर्व प्रकारचे असे पुतळे उभा केले. पुढे आल्यानंतर मामा म्हणाले आपण रोपवेमध्ये सर्वजण बसू.
सगळ्यात पहिल्यांदा मीच गेलो की हो, नात करते काय.
नंतर त्या काकांनी टोपी बांधली, पट्टा बांधला आणि फुल सेफ्टी करून मला रोपवेतून सोडलं.
असं गेलो की हो मी, कसं आहे कसं आहे, यायला लागतंय.
त्यांना आलो की हो पहिला थट्टच. हा मग मामी म्हटलं थांब तुझा व्हिडिओ करतो आता.
मी लागलेला माझा व्हिडिओ करायला. नंतर दीदीला म्हणालो जा, काय होत नाही, घेऊ नकोस. ती पण गेली की हो.
झाली का पुढे गेलो दीदी खुश.
लागलेला भ्यायला नाही नाही म्हणतो त्या, पण आम्ही जरा मागं लागून त्यासनी घालवलंच बघा. नंतर गेले की हो मामी लागले परत बाय बाय करायला.
झाले की नंतर मामी पण खुश, यायला लागते म्हटल्या.
नंतर मामा नाही नाही म्हणत मामा पण गेले की हो. ती लागलं बारकं काय म्हणाय बघा. त्याला ती टोपी घालाय दिली आणि बारक्याला गेले की खुश. बारक्या पोरासनी बसायला चालत नाही हो.
त्यानंतर गेलो की मामा पिन.
मी पण म्हटलं की हो जातो पेन. मामा लागला बघा मम्मीला हेल्मेट घालायला. मी आधीच भेजलेली पण जा म्हटलं असून काय नाही होत. गेली की हो मम्मी. मम्मी पण झाली पुढे गेली हो खुश. मम्मीचं बघून काय थांबते मी. मामाच्या आई पण म्हणली चला आता मी पण जातो, देवाचं नाव घेऊन गेली बघा ती पिन.
झाली की हो ती पण खुश.
मामाची आई गेली तर मावशी म्हणली थांब आता मी पण जातो. खाली गेलेली वर आली बघा ते पाहण्यासाठी. मग मागं आल्यावर निघाली की, निघाल्यावर तर लागले की बारकं रडायला, मम्मी नको जाऊ, मम्मी नको जाऊ. त्यानंतर रोपवे खेळून सगळी दमलीत खेळू लागल्या सगळ्यांची भुका भुका लागल्यावर मग काय मामाने दिली ऑर्डर दही धपाट्याची. मग काय सगळी थांबलो थांबलो तोवर परी आणि आदू लागली ती खेळायला. तिकडं आल्यावर परी लागली घसरगुंडीने खेळायला. मग आम्ही थांबलेलो मामाने दिलेली ऑर्डर दही धपाट्याची, तिची वाट बघत थांबलेलो आम्ही. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.